नमस्कार मंडळी, तर मी Sunil Pedi S P D ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. तर मंडळी, आज तुम्हाला एक खतरनाक असे मासेमारी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. खतरनाक काय बोलतो तुम्हाला ते पुढे तुम्हाला बघायला भेटेलच. बघा, आपण जाळ्या घेऊन आलो आहोत. दोन आंगली जाळी आहे, त्यात आपण टाकणार आहोत आज. आणि बघा, इकडे आजूबाजू पूर्ण दगड दगड दिसतात, तेच आपल्या खोल समुद्रात जाऊन आपल्या ही जाळी टाकायची आहे. बघा मंडळी, चालले आता जाळी टाकायला. आपल्यासोबत आज रवींद्र दादा आणि सतीश काका आलाय. तर म्हणजे तुम्हाला आज नक्की तुम्हाला खतरनाक असे मासेमारी बघायला भेटणार आहे. कारण बघा, आजूबाजू पूर्ण दगडच दगड आहे आणि पूर्ण आता ओटीसुद्धा लागलेली आहे आता. आणि त्यात आता पूर्ण आता अशी जाळी लावणार आहेत इथून अशी अशी बघा, आता जाळी लावण्यासाठी चाललेले आहेत. अशी पूर्ण हा पट्टा तुम्हाला आता अडवताना दिसतील. त्याच्यामध्ये तो जो मावरा असेल, मोठा मोठा मावरा तुम्हाला नक्कीच तुम्हाला बघायला भेटेल, तो तुम्हाला इथे बघायला भेटेल. सगळं लावण्यासाठी चाललेत, नुसती दगड दगड आहेत. जे काय भेटेल तुम्हाला नक्की दाखवायचा प्रयत्न करेल, तो व्हिडिओ न स्किप करताना बघा. आणि बघूया कशा प्रकारे आणि काय मावरा लागणार आहे, नक्की तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आता जाळी टाकायची तर सुरुवात केलेली आहे आणि आज थोडं वातावरणसुद्धा बदल झाला आहे, थोडंसं समुद्रसुद्धा खवळला आहे. दिसत असतं तुम्हाला लाटा लाटा येतात कशा. बघा मंडळी, आता जवळजवळ छातीभर पाणी झालं आहे. आपली जाळी टाकतात दिसतात तुम्हाला इकडे असे असे टाकत आता इथे आले आता. बघा, आजूबाजूला नुसतीच दगड दगड दिसतात तुम्हाला. आता बघा, एक मच्छी एक जाळी टाकलेली आहे, त्याच्यात आपल्याला जाळी टाकून घ्यायची आता. मावरा दिसते मंडळी, मोठा मोठा मावरा सुद्धा दिसत आहे मंडळी. दगडा बघा, त्यामुळे सावका सावका चालावं लागत आहे. इथे एक कांदा टाकले, आता दुसरे एक आता कांदा घेऊन गेलेले आहेत, ते आता इथून टाकले जातील. आता मावळा दिसतोय, ते आणखी एक जाळी टाकताना दिसतात. आणि बघा जसं जसा जसं जसं पाणी आता खाली जाईल तसं तसं आपल्या ज्या जाळी आहेत त्याच्यामध्ये मोठा मोठा मावरा आहे तो सर्व आड पडेल. आणि बघा ही अक्की आहे, त्याच्याच साईडनं पण तो पकडणार. ते कसं पकडणार ते तुम्हाला पुढे बघायला भेटेल. बघा एक वाडा भेटला आहे आणि एक भेटलेला पण तो गेलेला आहे. आहे मावरा
मावरा पण गेला कसला मोठा दणके हातान होता माझे राय हो देखी हातान वाडा आकाने घेतला तुम्ही.
मोठा दणक्यात गेला.
इथे एक बुईट भेटलाय बघा. म्हणजे त्याच्या चालीत पुन्हा आता चाली पालासाठी चालीमध्ये होता पण तो हातामध्ये बसला नाही. अक्का माझ्याकडे होता आणि त्यामुळे तो भेटला नाही. बघू नशिबात असेल तर नक्की तुम्हाला बघायला भेटेल. बघा जाळी पालाची सुरुवात केलेली आहे. बघा जाळी पालाची पद्धत बघा, दोन्ही हेटी आणि फडा दोघं जण उठव उठवत चाललेले आहेत. बघा जो आता एवढ्या भागामध्ये जो मावळा ट्रॅप होईल, मावरा राहिला असेल तो आपल्याला जाळी टाकली त्याच्यामध्ये ट्रॅप होणार आहे. तर बघूया काय आता मावळा भेटते, काहीतरी आहे मंडळी भेटलेला आहे मासा काहीतरी. जाळी पालवताना त्या कचरा पण भरपूर प्रमाणात येते. बघा एक आहे थोडा जे आपण जाळी टाकली तिकडे काढताना दिसतात. आणि बघा आता पाणी सुद्धा सुटलेलं आहे. चांगला असा किल थोडा एक लागलाय आणि एक वाडा मासा सुद्धा लागलाय. चांगली साईज आहे वाड्याची वाड्याची सुद्धा. इकडे बघ जाळीमध्ये बोईट लागले होते.
काय सांगितलं आता तो?
हा या मावळा.
यो बघा, एक चांगला साईजचा एक बोईट थोड्डा, दुसरा थोड्डा, आपल्या दोन थोड्डे आहेत. आणि बघा अजून एक बो बोईट दिसतंय. हा बघा अजून एक,
डोमा आहे.
हा ढोमा एक भेटला आहे. असाल मावळा थोडा कमी लागला आहे, पण कारण अचानक वातावरण बदल झाला, त्यामुळे पूर्ण समुद्रसुद्धा खवळलेला आहे, त्यामुळे मावळासुद्धा कमी लागलेला आहे. चला, कारण शेवटी मासेमारी हा नशिबाचा केला आहे. चला तर भेटू लवकर पुन्हा एकदा अशाच प्रकारच्या एका नवीन मासेमारीच्या व्हिडिओमध्ये. बाय.